साताऱ्यातील बहुचर्चित असा जो प्रभाग क्रमांक दोन आहे, जो तुमच्या हायवे लगत कोयना वसाहत असेल किंवा लक्ष्मी टेकडी, या प्रभाग दोन मध्ये बहुचर्चित अशी उमेदवारी प्रतीक गायकवाड यांच्या रूपाने अ, भाजपने पुरस्कृत केलेले आहे. आज आपण प्रतीक गायकवाड यांच्याशी चर्चा करणार आहोत की या निवडणुकीमध्ये अ, त्यांचं विकास कामांच्या बाबतीतलं भवि भविष्यातलं नियोजन काय आहे किंवा त्यांनी जे राजकीय कारकीर्द सुरू झाल्यापासून त्यांनी या प्रभागात, एकूणच या विभागासाठी काय विकास कामे केलेली आहेत, त्यांचं योगदान नेमकं काय, या संदर्भात आपण सविस्तर बोलणार आहोत. आपल्यासोबत आहेत प्रतीक गायकवाड.
नमस्कार.
साहेब, बोला. तुम्हाला सर्वप्रथम असं विचारतो की अ, छत्रपती घराण्याचे जे अ, छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आहेत उदयनराजे भोसले, खासदार आहेत, जे मंत्री सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले आहेत, यांच्यासारख्या दिग्गजांनी, जे भाजपमध्ये आहेत, यांच्यासारख्या दिग्गजांनी या प्रभाग दोन मध्ये उमेदवार म्हणून तुमच्या नावावर शिक्कामोर्तब केलं. भाजप पुरस्कारात आहात तुम्ही.
येस.
काही तांत्रिक अडचणीमुळे जरूर अ, तुम्हाला एबी फॉर्म मिळाला नाही आणि अ, ते अडचण निर्माण झाली, पण भाजप पुरस्कृत तुम्ही उमेदवार आहात. त्यांनी तुमची निवड, तुमच्यावर विश्वास का ठेवला, काय सांगाल?
सर्वांना सर्वप्रथम जय शिवराय, जय भीम, जय लहुजी, जय संविधान. अं, चव्हाण साहेब, आपले पहिले मी स्वागत करतो आणि आपणच आता मला प्रश्न विचारला की दोन्ही महाराज साहेबांनी माझ्यावरती विश्वास का ठेवला, की त्यांनी उमेदवारी पुरस्कृत माझ्याच नावाची का चर्चा केली? तर मी आमचे नेते, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष तथा सातारा जिल्हाध्यक्ष माननीय अशोक बापू गायकवाड यांच्या तालमीत तयार झालेला वाघ आहे.
अच्छा.
मी अशोक बापूंसोबत दोन हजार बारा बारा सालापासून ते आज दोन हजार पंचवीस, गेली तेरा वर्ष झालं चळवळीचं आरपीआय आठवले युवक आघाडीचा जिल्ह्याचा उपाध्यक्ष म्हणून काम करतोय.
हं.
आणि माझ्या कामाची पद्धत बघूनच गेल्या सहा महिन्यापूर्वी मोठ्या महाराज साहेबांनी मला केंद्राच्या दिशा समितीवरती घेतलं होतं आणि आज मला ही एवढी मोठी जबाबदारी दिली आहे. त्यामुळे दोन्ही महाराज साहेबांचे आणि अं, छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले महाराज साहेब यांचे खूप खूप आभार मानतो. सांगायचं तात्पर्य, मला उमेदवारी देण्यामागचं कारण की दोन हजार बारा ते दोन हजार पंचवीस, तेरा वर्षामध्ये मी फक्त आता परवा दिवशी स्टेटमेंट आहे आदरणीय मंत्री महोदयांचं की शिवेंद्रराजे भोसले साहेब, महाराज साहेबांचं, नुसता वार्ड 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 करू नका, संपूर्ण साताऱ्यात लक्ष घाला.
हम्म. शिवेंद्रराजे भोसले. हम्म.
साताऱ्यात लक्ष घालणारा माणूस आहे. तर साहेब, मी हे माझं जे पॉम्पलेट आहे, तर मी हे माझं त्याप्रमाणेच बनवलेलं आहे की मी जिल्ह्याचा जिल्हा उपाध्यक्ष असताना की इथे पहिलेच मी लिहिलेलं आहे, नगरसेवक नसताना वार्डासह संपूर्ण जिल्ह्यात केलेली मी कामं आहेत. म्हणजे इकडचं शेवटचं मान खटावचं टोक असून ते शिरवळ खंडाळा जिल्ह्यातल्या अकरा तालुक्यांमध्ये मी गोरगरिबांसाठी लढलेलो आहे. महत्वाचं सांगायचं साहेब, हा जो रस्ता आहे सैनिक नगर ते खेड चौक जिथून जिथे मी राहिला आहे, माझी उमेदवारी तिथून महाराज साहेबांनी मला दिलेली आहे.
हा. हम्म.
तर इथे गेले आठ वर्ष झालं साहेब रस्ता नव्हता, तर रस्त्याला मोठमोठे भरपूर खड्डे पडले होते. तर मी अगोदर आमचे नेते पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष अशोक बापू गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली मी माझी शेकडो जणांची टीम घेतली. तुम तुम्ही सर्व पत्रकार बांधव आले होतात आणि मी मोठे आंदोलन केले होते शंभर कार्यकर्त्यांना घेऊन.
बरोबर.
त्याची दखल मंत्री महोदय आदरणीय बाबा महाराज साहेबांनी घेतली आणि बावन्न लाखाचा रस्ता मंजूर करून घेतला. त्यामुळे महाराज साहेबांचे पुन्हा एकदा मानावे तेवढे आभार साहेब.
तर रस्त्याचं काम झालेलं आहे तुम्हाला सगळ्यात
रस्त्याचं काम झालेलं आहे आणि आणि तुम्ही साताऱ्यातले सगळे रस्ते बघा, सर्व रस्त्यांवरती खड्डे पडलेले आहेत. पण हा रस्ता जो मी स्वतः थांबून करून घेतलेला आहे, आज साहेब तीन वर्ष झाली एकही खड्डा पडलेला नाही.
म्हणजे राजकारणामध्ये मला नगरपालिका म्हणायचं आहे, नगरपालिकेमध्ये तुम्ही सत्तेत नसताना केवळ या दोन्ही महाराजांचा, अशोक बापूंचा तुमच्यावरती खरं तर कृपाआशीर्वाद आहे असं म्हणायला हरकत नाही, त्यांचं सहकार्य आहे आणि त्याच माध्यमातून एवढं या विभागातील लोकांना एक चुणूक दाखवली तुम्ही काय करू शकता.
येस,
या रस्ता आजही चांगल्या सुस्थितीत असा पक्का झालेला आहे.
हा फक्त
आता मला सांगा, तुम्हाला या विभागामध्ये तुम्ही आता बरीचशीच कामं केलेली आहेत, रिक्षा वाटप असेल वगैरे, आपण त्याचं आता इथे लोकांना माहित आहे, त्याची चर्चा फार करणार नाही. पण भविष्यामध्ये नगरपालिकेमध्ये गेल्यानंतर प्राधान्यक्रमाने तुम्ही कोणते प्रश्न हाती सोडवण्यासाठी हाती घेऊ इच्छिता, म्हणजे जे त्याची गरज आहे, तातडीने त्याचं काम सुरू झालं पाहिजे, असं या तुमच्या प्रभागात नेमकं कुठली काम आहेत?
प्रभागातली सर्वात महत्वाची समस्या इथे लक्ष्मी टेकडी झोपडपट्टी आहे, गोरगरीब समाज आहे, हातावर सगळ्यांचं पोट आहे आणि अतिशय गोरगरीब समाज आहे.
बरोबर.
परंतु त्या समाजाला माझ्या की महत्वाचं पाणी येत नाही साहेब.
अच्छा.
त्यामुळे मी मंत्री महोदय साहेब आणि आठवले साहेब, आठवले साहेब तर आमच्या केंद्रामध्ये आहेत, आम्ही माझ्या जाहीरनाम्यामध्ये लिहिलेलंच आहे, आठवले साहेब माझ्या प्रभागाला दोन कोटी रुपये देणारच आहेत. परंतु इथले मंत्री महोदय साहेब यांच्याशी मी देखील चर्चा करून सर्वप्रथम तिथे टाकीचं बांधकाम करणार आहे आणि टाकीचं बांधकाम करून प्रत्येक घरात पाणी कसे येईल आणि माझी माता भगिनी जी लांब पाच सहाशे मीटर वरती पाणी जाऊन चढाने पाणी आणतात ते मी बंद करणार आहे, घरोघरी पाणी देणार आहे.
हम्म. हम्म. पाण्याव्यतिरिक्त आणि कुठली इथे अडचण आहे, प्रश्न आहे?
पाण्याव्यतिरिक्त तिथे महत्वाची समस्या, चार दिवसापूर्वी अं पाटबंधाऱ्याचे सर्व अधिकारी, पाटबंधाऱ्याचे अधिकारी पहिले त्यांचा मी जाहीर निषेध करतो.
हम्म.
पाटबंधाऱ्याचे अधिकारी गोरगरीब समाज एकतर त्यांना विचारणा लिहिता वाचायला येत नाही, त्यांनी डायरेक्ट नोटीस अशी कागद आणले आणि म्हटले तुम्ही कॅनलमध्ये घाण टाकताय, तिथे आता तुमच्याकडे रोज कचरा घंटा गाडी येणार आहे म्हणून सह्या करा. म्हणून गोरगरीब समाजाने जे सह्या केल्या तर पुढे असं निघालं की त्या कागदामध्ये नोटीसमध्ये असं लिहिलं होतं की पाच दिवसात तुम्ही सगळी झोपडपट्टी खाली करा.
हम्म.
तेथील कार्यकर्ते हुसेन कोतवाल यांनी मला फोन केला.
हम्म, हम्म, हम्म.
मी प्रभागात इलेक्शनच्या दृष्टीने प्रचाराचे कार्य करत होतो, परंतु म्हटलं कार्य महत्वाचं नाही, सत्ता असो नसो मी बारा वर्ष झालं माझ्या समाजासाठी झटत आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि तिथे मी दहाव्या मिनिटात तिथे लक्ष्मी टेकडीवरती पोहोचलो. तिथल्या अधिकाऱ्यांची माझी बाचाबाची झाली साहेब. आणि मी अधिकाऱ्यांना सांगितलं इथे आचारसंहिता आहे, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्याला जबाबदार कोण? त्याप्रमाणे मी तिथल्या एकही झोपडपट्टीला कुणाला हात लावून दिला नाही. त्या अधिकाऱ्यांना मी माझ्या पद्धतीने, आता कॅमेरा आहे साहेब त्यामुळे मी जास्त बोलू शकत नाही, परंतु ती मी अधिकारी सर्व पाठवले, परंतु एकाही झोपडीला हात लागू दिला नाही. त्यामुळे आणि आमचे नेते परवा दिवशीच बोलले की झोपडपट्टीमध्ये राहणारा त्यांचा सातबारा करणार आहे, ते त्या पद्धतीने मी झोपडपट्टी वासियांसाठी काम करणार आहे.
राजकीय क्षेत्रात खरं तर युवकांचा सहभाग फार महत्वाचा असतो आणि युवकांचे आयडॉल म्हणूनच प्रतीक गायकवाडांच्याकडे बघितलं जातं. आणि तुम्ही केव्हाही पहा, म्हणजे आता निवडणूक आहे म्हणून नाही, पण इतर वेळी सुद्धा यांच्या अवतीभोवती पाच पन्नास युवक नेहमी असतात, कारण त्यांना माहिती आहे की प्रतीक गायकवाडच आपल्या या विभागाचा प्रभागाचा चांगला कायापालट करू शकतात, विकास कामे आणू शकतात. आणि आता तर त्यांना भाजपने पुरस्कृत केलंय, म्हणजे शंभर टक्के नगरसेवक ते होणारच, कारण वाढता पाठिंबा प्रभागात मिळत आहे. निवडणूक विभागाकडून त्यांना जे निवडणूक चिन्ह मिळालं आहे ती हॅट मिळालेली आहे. आणि आता ही या दोन नंबरच्या प्रभागामध्ये हॅट चांगलीच लोकांच्या लक्षात राहील आणि लोक त्यांना चांगला प्रतिसाद देतील. मला सांगा, आता तुम्ही घर टू घर लोक मतदारांच्या गाठीभेटी घेतल्यात का?
घेतल्यात, होम टू होम चालू आहे सर.
काय वाटतंय लोकांना, काय वाटतंय तुम्ही?
लोकांचा वाढता प्रतिसाद साहेब, आपणास विनंती, आपण जर एक माझी क्लिप ऍड केली तर काल आम्ही जाताना इथून तीस ते पस्तीसच युवक लक्ष्मी टेकडी येथे गेलो होतो, परंतु तिथे मुस्लिम समाज अतिशय मोठ्या प्रमाणात आहे आणि मुस्लिम समाजांना देखील ते माझ्या सर्व अडीअडचणी देतात, मी त्यांच्या अडीअडचणी जातो, त्यामुळे युवक माझ्यावरती तिथे प्रेम करणारे खूप आहेत. आम्ही एकदम ताटाला ताट लावून हे केल्यागत जेवायला बसतो. त्यामुळे मी इथून जाताना तीस ते पस्तीस जण घेऊन गेलो होतो, तर तिथे साहेब सत्तर ते ऐंशी युवक माझ्यासोबत आले. माझ्याकडे क्लिप आहे, त्यामुळे संपूर्ण लक्ष्मी टेकडी एरियात तेथील समाज माझ्यासोबत आलेला आहे.
हम्म. राजकारणात खरं तर असं म्हटलं पाहिजे की शांत संयमी लोकांच्या ज्या वेदना आहेत, भावना आहेत, ते जाणून घेणारा खरं तर कार्यकर्ता किंवा नेता असला पाहिजे. प्रदीप गायकवाडांचा परिचय सर्वांनाच आहे. त्यांचे जे पिताश्री आहेत ते पी डब्ल्यू डी मध्ये कार्यरत होते. अत्यंत सोज्वळ स्वभावाचा आणि तातडीने एखाद्याचं काम करणारा व्यक्ती आहे. आणि त्यांचे जे चिरंजीव त्यांचाच वारसा पुढे घेऊन आता राजकीय राजकारणामध्ये येत आहेत. त्यांना खरंच लोक या प्रभागातील डोक्यावर उचलून धरतील, त्यांना निवडून देतील यात काय आता शंका राहिलेली नाही. आणि अं, ह्या ज्या प्रभागातील समस्या आहेत, त्यांनी आता वाचून दाखवल्या किंवा सांगितल्या समस्या, या समस्या तातडीनं ते सोडवतील अशी अपेक्षा करायला काय हरकत नाही. आणि आपण या निवडणुकीसाठी प्रतीक गायकवाड यांना शुभेच्छा देऊया. सीएम न्यूज तर्फे तुम्हाला शुभेच्छा.
Thank you.